स्वर्गीय मिनानाथ पांडे यांच्या दशक्रियानिमित्त जमलेले त्यांचे सगळे चाहते, खासदार सदाशिवराव लो लोखंडे, भाऊसाहेब वाकचौरे और संगमनेरच्या माजी नगरसेवक तांबेबाई, संगमनेर कारखान्याचे चेअरमन आणि आपल्या तालुक्यातले सर्व प्रमुख कार्यकर्ते बंधूंनो, चाळीस पन्नास वर्ष ज्या कार्यकर्त्याबद्दल बरोबर आयुष्य घालवलं त्यांचा संपर्क संगमनेर आणि अकोला तालुक्यातल्या सगळ्या गावाशी आला. सगळ्या गावाच्या प्रश्न सांगितले, जे शक्य होतं ते सोडवण्याचं काम केलं. किती आठवणी सांगू. आणि आपल्याला वेळ अपुरा आहे, परंतु मिनानाथ पांडे समाजकारणात आणि राजकारणात माझा घरच्यासारखा कार्यकर्ता होतो. हक्कानं सांगणारा, हक्कानं बोलणारा, प्रश्न मांडणारा असा कार्यकर्ता होता. त्यांचे सगळे गरीब माणसाशी, सगळे लोकांचे प्रश्न सोडवता लागले. आदिवासी भागातले प्रश्न सोडवले. आदिवासी एकदा पुरस्कार आदिवासी सेवक म्हणून मिनानाथ पांडेंना मी दिला, राज्याचा आदिवासी सेवक. काही लोकांनी टीका केली, बिगर आदिवासीला काय काय केलं, परंतु आदिवासीचे दुःख समक्ष सोडवणारा कार्यकर्ता होतो. आमच्या पिढीनं जे नेतृत्व स्वीकारलं, कैलासवासी भाऊसाहेब थोरात, कैलासवासी यशवंतराव भांगरे, कैलासवासी भाऊसाहेब हंडे, हे ह्या लोकांनी जे मार्गदर्शन केलं ते मार्गदर्शनात आम्ही घडलेलो आहोत. आणि मिनानाथ पांडेने कोणता क्षेत्र नाही की ज्या क्षेत्राचा उल्लेख करणार, पाण्याचा उल्लेख केला. मिनानाथ पांडेने भंडारदराचे मीटर भंडारदराचे पाण्याचे वीज तोडण्याचा चळवळीतला भाग घेतला आणि हक्काचं पाणी मिळवून दिलं. मन माझ्याकडे मीनानाथ पांडे येत यायचे, ते ऑफिसला पाच पन्नास पाणी परवानगी घेऊनच याय यायचे. कारभारी मामा संगमनेरचे आणि मीनानाथ पांडे. आज अनेक दोन्ही तालुक्यात सायफट झाल्यात. तुम्हाला स्वतःला कल्पना नसेल की आपले बागायत कोणामुळं उभं आहे, ते मीनानाथमुळं उभं आहे, त्याला परवानगी मी दिली. हे हे इतका तळमळीचा कार्यकर्ता. प्रवऱ्याला पाणी परवानगी देण्याचं धोरण नव्हतं आणि पाणी परवानगी चोर म्हणायचे आपल्याला. akole तालुक्यातल्या मीनानाथ पांड्यांनी एक प्रकरण आणलं. काय प्रकरण आणलं? कळशेश्वरच्या मंदिराला झाडाला पाणी देण्याचं प्रकरण. संगमनेर अकोल्या दोन्ही तालुक्यातल्या हे पहिलं प्रकरण. त्यावेळेला मंत्री खताळ पाटील होते. पांड्याला म्हणलं, खताळ पाटलाकडं काम करणं अवघड आहे, आम्ही प्रकरण घेतलं. तर खताळ पाटलांनी त्यांच्या स्टाईलनं उत्तर दिलं आणि हे अशक्य गोष्ट आहे. परंतु मीनानाथनं पुढच्या आठ आठवड्यात परत भेटलं आणि मीनानाथने वशिला लावला खताळबाईचा आणि देवाचं काम आहे म्हणून आग्रह धरला आणि बाईंनी सांगितलं, पाटलांना हे देवाचं काम पडलं. संगमनेर अकोला तालुक्यात पहिल्यांदा तीन आठशे पाणी परवानगी मिळाली ती कळसला आणि मीनानाथ पांडेमुळं बळ. आणि त्याच्यामुळं नंतर पाण्याचा हक्क झाला, मिळाला. असेच अनेक चळवळीतला साक्षीदार आहे आहे. आणि मी मीनानाथ पांडेंनी सतत लोकांच्या गरिबाच्या कामाचा ध्यास घेतला. रस्ते नव्हते, वीज नव्हती, पिण्याचं पाणी नव्हती, शाळा नव्हती, कॉलेज नव्हते, सगळे काही अकोला तालुक्यात साधी मार्केट कमिटी नव्हती. अकोला तालुक्यात खरेदी विक्री संघ नव्हता, दूध संघ नव्हता, कारखाना नव्हता. हे हे सगळं घडवणारा कार्यकर्ता आपल्या आज नाही. त्याचं दुःख आपल्याला सगळ्यांना होतं. पाण्याच्या संघर्षात अतिशय अभ्यासू, पाण्याच्या प्रश्नाला पडले. माळादेवीचं धरण मोडलं, ते ते अकोला तालुक्याचं नुकसान होतंय म्हणून चळवळ केली. त्यात मीनानाथ होते, त्यात डा डॉक्टर बंगाळ होते, दशरथ सावंत होते, त्यात मीनानाथ होता. आणि आपण सगळे कार्यकर्ते आपल्याला सगळे होते. चितळवेढ्याला धरण गेलं, चितळवेढ्याला पुनर्वसनाचे प्रश्न कठीण झाले, ते फि फिजिबल नाही, पर्याय कठोर साधायचा म्हणून वसंतदादांनी द न वेगळी साईट पहा सांगितलं. मीनाथ पांडेनं स्वतः प्रवराच्या पाण्याला जागेचं सांगितलं आणि विठ्ठल मास्तर आणि यशवंत आबाळे, राजा डोवरे यांना बरोबर घेऊन डोके साहेब इंजिनियर होते त्यावेळेला आजचे निळवंडीची साईट पाहिली आणि मला सांगितलं की इथं धरण होतोय. मग देऊस्कर साहेबांना मी घेऊन आलो. देऊस्कर साहेबांनी सांगितलं इतकी सुंदर साईट कशीच चुकून राहिली आणि ही ही तर इतका अभ्यासू होता आणि निळवंडेचं धरण करण्याला पुनर्वसनाचे प्रश्न सोडवणार प्रत्येक घर घरच्या माहिती काढला.
ते निळवंडेचे प्रश्न कसं सोडवायचं पुनर्वसनाचं, यशवंत आव्हाळे पांडे साहेबांनी मला सूचना केली, आपल्याला रेशन कार्ड सरकार देतं, घरात माणूस किती सांगतं आणि त्याच्यावर रेशनिंग काढतं. पुनर्वसनाचं रेशनिंग कार्ड सारखा कार्ड काढा आणि प्रत्येक कुटुंबाची व्यक्तिगत माहिती, शेतजमिनीची माहिती भेट. त्यावेळेचे कलेक्टर, आम्ही ते कलेक्टरला सांगितलं, त्यांनी मान्य केलं आणि पुनर्वसनाचं कार्ड कुठल्या धरणात अजून झालं नव्हते, निळवंडे धरणात ते पांडेमुळं मिळालं आणि पुनर्वसनाचं होऊ शकलं. पण पाठ लोकांचे प्रश्न असतात होते. आणि असा अभ्यासू कार्यकर्ता होता. निळवंड्याला भंडारदऱ्याचं पाणी येतो, त्याच्यात पाणी डाव्या उजव्या कॅनलची कल्पना मांडली आणि त्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली आणि शक्य होतं म्हणून प्रशासकीय मान्यता दिली आणि आज तुम्हाला डाव्या उजव्या कॅनलला पडले. किमान मीनानाथ पांडेंनी त्या आपल्या स्मरणात राहू द्या की त्याने के केलेलं महत्व काम आहे आहे पुनर्वसनाचे प्रश्न. मी पुनर्वसनाचे प्रश्न सोडवत असताना खाली भागातल्या जमिनी मिळत नव्हत्या आणि लोकांचा विरोध होता. मीनानाथना सांगितलं का साहेब, बाळासाहेब महसूल मंत्री आहेत, तुम्ही मंत्री आहेत, सरकारी गायरान पडीक जमीन धरणग्रस्तांना द्या. आणि हा कलेक्टरला सांगितलं, कलेक्टर म्हटला अशक्य कुठली गोष्ट आहे. वर मंत्रालयात सांगितलं अशक्य कुठली गोष्ट आहे. परंतु मीनानाथचं सांगितलं की बाळासाहेब थोरात आणि मधुकर पिचड हे एकत्र असल्यामुळे आणि तुम्ही मंत्रिमंडळात असल्यामुळे अशक्य शक्य होईल. आणि त्यावेळीचा मुख्यमंत्री विलासराव देशमुख होते. विलासराव देशमुखकडनं आम्ही गेलो, एका मिनिटात Sangamner akole तालुक्यातल्या गायरान जमीन धरणग्रस्तांना देण्याचं मान्य केलं. ते आज गावोगावी धरणग्रस्त आपल्याला सरकारी जमिनीत पोहोचवलं. बीजगणन केंद्र धरणग्रस्तांच्या साठी हे हे काम सुचवणारा माणूस होता. प्रश्न शिल्लक राहिला की तरी पुनर्वसनात प्रश्न शिल्लक राहिला, म्हणून त्यांनी सांगितलं की सरकारी रोख रमक रक्कम कबूल करा आणि ज्याला स्वेच्छातनं पैसे घेता येतील ते केला. अजित पवार साहेब त्यावेळी पतंगराव कदम होते, बाळासाहेब थोरात, मी, आणि मीटिंग झाली. पण अधिकाऱ्यांनी सांगितलं की देता येत नाही. ते अजित पवार साहेबांनी सांगितलं तुमच्या घरचं काय जातं, ज ज्याच्या पुढं पूर्ण संसार अको या लोकांनी बनवलेत त्यांच्यासाठी विशेष बाब म्हणून द्या, आणि विशेष बाब म्हणून पुनर्वसनाला मंजुरी मिळाली. असे अनेक उदाहरणं आहेत, अनेक काम आहेत, त्यांच्या मी सांगत नाही. पिंपळगाव खांडचा प्रश्न आला. मिनानाथ पांडे इंजिनियर कारखान्याची घेऊन ते साईट गावताना तोडून घेतले आणि मग माझ्याकडे आले. मग सीताराम पाटील देशमुख, गायकर साहेब, आम्ही गेले. साईट योग्य वाटली आणि त्याच्यामुळं पिंपळगाव खांडचं धरण घेतलं. असे अनेक प्रश्न सुटले. बेताकाचं पाणी असेल ते वळवण्याचं काम केलं. मीनानाथना तुम्हाला माहीत नसतील, आज खासदार साहेब, दोन्ही खासदार साहेब, आपण सगळ्या जणांना समुद्राला जाणारं पाणी वळवायचं म्हणतो. मीनानाथ पांडेने एक इंजिनियर आणून त्या टोलरखिंडच्या बाजूनं, हरिश्चंद्र बाजूनं, रतनगडच्या बाजूनं सर्वे करून पुस्तिका तयार केली. त्या रोणू रोणुका दासकडे पुस्तिका आहे तिला, आणि हे पाणी कसं वळवणं शक्य आहे हे सांगितलं. हे इतका अभ्यासू कार्यकर्ता, सब सुख सुखदुःख समभागी होता. आज संगमनेरच्या पठार भागातली सगळी कामं फटांगरे, अजय फटांगरेने सांगितलं की संगमनेरच्या फटा पठार भागात मीनानाथ अतिशय प्रसिद्ध आणि ते ते घराघरात पोचलेला कार्यकर्ता आहेत. ते त्यांनी असं असं काम केलेलं आहे.
आपल्या तालुक्यातल्या सगळ्या विकासाचे कामं जे जे झालेत ते त्याचा साक्षीदार म्हणून माझ्याकडे मिनानाथ पांडे होता. म्हणून मी हजारदा सांगतो की लोकांसा लोकांनी ग गप्पा मारायच्या, पिचड साहेबांनी चाळीस वर्षात काय केलं? मी म्हणलो चाळीस वर्षाचा पुरावा मिनानाथ पांडे आपल्याकडे आहे, मिनानाथ पांडे आहे, हेच हे माझं उत्तर आहे. आणि असा कार्यकर्ता आपल्यातनं गेलेला आहे, त्याचे दुःख सगळे जाताना समाजाला काम करत असताना, समाजसेवा करत असताना तन मन धरून आणि संसाराचे पर्वा न करता त्यांनी सगळ्या क क काम केलेलं आहे. परंतु मिनानाथ पांडेनं शेवटी शेवटी एक भाषण केलं ज्याच्यावर शिवाजीराजेनं उल्लेख केला आणि त्या भाषणातलं चुकीचा अर्थ लावला गेला आणि त्यांनी स्वतः माफी मागितली की हे चूक झालं आणि त्याचा अनेक लोकांनी, स्वार्थी लोकांनी त्याचा बाऊ केला आणि त्याचं अंतःकरणाला मनाला मिनानाथनं लावून घेतलं की आयुष्यभर मी कोणासाठी काम केलं, ज्या ज्याच्या शेतात पाणी आणलं, ज्याच्या विकासाला वीज आणली, आता हे काम ज्या लोकांसाठी केलं त्याचा जात धर्म काय पाहिला नाही, परंतु ह्या लोकांनी माझ्यावर चुकीचे आरोप केलेत, याचं दुःख होतंय. आज आपल्याला त्या त्यांनी त्यांना हे हे आपल्याला आपण सगळेजण आजच स्मरू या कार्यकर्त्यांनी जात धर्म पाळला, आता विकास धर्म पाहिला, पण विकासाचं काम महत्त्वाचं केलं. आणि हे आज विशेषतः तरुण पुढे पुढं आदर्श आहे की आदर्श आहे की मिनानाथ पांडेसारखा कार्यकर्ता आदर्श आहे. त्या काळी साधनं नसती, परंतु खेडेपाडे जाऊन लोकांचे सुख दुःख समजून घेण्याचा प्रयत्न केला. तेच आपल्याला स्मरण स्मरण राहिले. आणि त्यांच्या मुलीनं भाषण करताना सांगितलं की आमचे वडील कसे होते, आमचे घर कसे होते, प्रवरा माईच्या प्रवरा पाण्यासारखे निर्मळ नितळ आणि त्याला कोणी या कोणत्याही जातीचा या, कोणत्याही धर्माच्या या, कोणत्याही विचाराला या, प्रवरा माईच्या दोन ओजळीनं पाण्याला प पोट भरतं असा मन मीनानाथचा स्वभाव होता. ते आणि त्याच्या जाण्यानं सगळ्यांना दुःख झाले. माझ्याच कुटुंबातला सहकार्य केलाय. मला दुःख होण्यास साहजिक आहे. आणि आणि किती आठवणी सांगितल्या मी, ह्या आठवणी पुस्तक रूपाने लिहिणार आहे की त्याचं त्याचं तुम्हाला मीनानाथ काय होता हे हे समजून येईल. पुन्हा एकदा आपण सगळ्या लो लोकांनी हा प्रचंड मीनानाथवरचं प्रेम व्यक्त केलं आणि त्यांच्या घरच्या तुला सांगणं आहे की तुम्ही एकटे नाहीत, आम्ही सगळे लोक हजारो अकोले तालुक्यातल्या, संगमनेर तालुक्यातल्या, स संगमनेरच्या बाळासाहेब थोरात असो, डॉक्टर तांबे असो, सगळे लोक हा तुमचा परिवार आहे. हे आमचा परिवार आपण तुमच्या पाठी मागे आहे आणि तुम्ही एकटं समजू नका. हा सगळा संगमनेर अकोल्याचा परिवार हा मीनानाथच्या कुटुंबाच्या पाठीमागं उभं राहू, त्यांना छाया देऊ, ही हीच इच्छा आहे. आणि ह्या अतिशय तळमळीचा कार्यकर्ता गेला त्याच्याबद्दल मनापासून दुःख व्यक्त होतोय. त्यांना मिनानाथ पांडेला परमेश्वराने चार शांती देव, ज्यांना ज्याचं कल्याण त्यांनी केले तेच त्यांच्या भाग्य आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं माझा ज्येष्ठ सहकारी मिनानाथ पांडे जाण्यानं दुःख झालेले आणि हे दुःख सहन करण्याची ताकद गेले गेले चाळीस पन्नास वर्षात गायकर साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे मीनानाथ आणि गायकर साहेबांनी अनेक गोष्टी घडवल्यात. अशा जे मिनानाथ आम्हाला सोडून गेलाय त्याच्याबद्दल त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.